नाश केला आपण. तुकाराम महाराजांनी छान सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, भक्ती विणे जिणे जळो लाजिरवाणे, संसार भोगणे दुःख मूळ. संसार कसा आहे?
संसार दुःख मूळ, चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
हो. आवाज वाढव.
काम क्रोध लोभ शून्य, पाठी लागली वडाळ, कोणा मी शरण जाऊ.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
संसार दुःख मूळ, चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
जे काकड आरतीमध्ये सकाळी येतात त्यांना माहिती आहे काय? संसार दुःख मूळ, चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. नाही का? कशाची तळमळ आहे या संसारामध्ये? हा संसार दादा असा आहे, कसा आहे? अरे संसार संसारा जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. असा संसार आहे. संसार कसा आहे पुन्हा जाऊन सांगतो समोर. जळी बुडबुडे देखता देखता दिसे नाती, तैसा हा संसार पाहता पाहता हाती काही नाही. गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी, तैसा हा संसार वाटे खरा. नामा म्हणे येथे काही नसे खरे, क्षणाचे हे खरे सर्व आहे. नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे. संसार कसा आहे? जसे जळी बुडबुडे देखता देखता, जळ, जळ म्हणजे पाणी. पाणी सर्वांनी बघितलं आहे, त्याच्यामध्ये बुडबुडी निघतात ते माहित आहे. एका बुडबुड्यापासून दुसरा बुडबुडा विभक्त होतो आणि एक त्या काठा लागतो आणि एक या काठा लागतो. ऐकत आहे ना तुम्ही शिवपुराण? ऐकत आहे ना? मग दोन दोन काठाले जर समजा ते बुडबुडे लागले असतील, ते किती दूर गेले म्हणजे एकत्र येतील? बोला ना.
बोला ना, किती दूर गेले म्हणजे? ते दोन बुडबुडे एक या काठाले, एक या काठाले लागला, ते किती दूर गेले म्हणजे एकत्र येतील? येतील का? एक तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. हा, उत्तर एक तर हो मध्ये द्या, नाही तर नाही मध्ये द्या. येतील का? नाही. येतील का? ते नदीमध्ये जात असताना नदी जिथपर्यंत जाते तिथपर्यंतही ते एका जवळ येत नाहीत, एकाला एक भिडणार नाही. बरं, नदी सोडा, मग नदी ही कोणाला जाऊन मिळते? पर्वताला? अरे, पर्वत हा बाप आहे तिचा. पर्वत बाप आहे नदीचा. कोण आहे बाप? समुद्र? लय दुरून सांगा लागते वाटते. चला, समुद्रात जर गेले ते दोन बुडबुडे नदीतून, मिळतील का? एकाले मिळतील का? तसाच नामदेव महाराजांनी सांगितलं, जळी बुडबुडे देखता देखता दिसेना ती. ते निघून जातील, ते दिसेपर्यंत, ते दिसतील पर्यंत निघून जातील, ते एकत्र कधी येणार नाही. तैसा हा संसार वाटे खरा. आपल्याला ते खरं वाटतं नाही का? कसं? गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी. गारुड्याचा खेळ बघितला ना तुम्ही? लगेच असा हात केला का एकदम 500ची नोट काढते ना तो हातातून. मग कसं वाटते आपल्याला? खरं वाटते ना? गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी, तैसा हा संसार वाटे खरा. कसा? जसा तो गारुडी पैसे काढते हातातून, सोन्याची अंगठी काढते, काढते ना? खरा आहे, खरा आहे ना? काढते ना? तो पाहिलंच नाही वाटते. आता असं वाटते का शिवपुराण बंद करा आणि गारुड्याचाच खेळ चालू करा. नाही पाहिलं गारुडी? हा, काढते ना अंगठी, पण खरं असते का? खरं जर असतं, त्यानं अशा अंगठ्या जर हातातून काढल्या असत्या तर तुम्हाला 10-10 रुपये मागितले असते का त्यानं? हा, मागितले असते का 10-10 रुपये? मग खरं आहे का ते? नामदेव महाराजाचं प्रमाण आहे, माझं नाही. गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी, तैसा हा संसार वाटे खरा. जसं गारुड्याचं खरं वाटते आपल्याला, तसा हा संसार खरा वाटून राहिला. पण नामा म्हणे येथे काही नसे खरे, नामा म्हणे येथे काही नसे बरे, क्षणाचे हे खरे सर्व आहे. एका क्षणाचं खरं आहे. जसा तो अंगठी काढतोय, हा, तुम्हाला खरं वाटतं, तसा हा संसार तुम्हाला खरं वाटतं, पण खोट्याची साथ करत आहे तुम्ही.
खोट्याची साथ देत आहे तुम्ही. हा कुठपर्यंत आहे तुमचा? जोपर्यंत तुमच्यामध्ये आहे तुम्ही, आम्ही एकामेकाला दिसते तोपर्यंत संसार आहे. आणि तुम्ही गेला का तो संसारही गेला, नाही का? म्हणून हे जे आहे हे बाजूला ठेवा. आता तरी डोळे उघडा, नाही का? आता तरी डोळे.